नमस्कार, मी सुरेश शिंदे. आता आपण तळेगाव दाभाडे जनरल हॉस्पिटल या ठिकाणी आहोत आणि आज 14 नोव्हेंबर जागतिक मधुमेह दिन आहे आणि या निमित्ताने जनरल हॉस्पिटल येथे जनजागृती म्हणून काही पथनाट्य सादर केलेले आहेत. आपण लवकरच याबाबत जाणून घेणार आहोत.
तरी नक्कीच झालेलं असेल. आपण डॉक्टरांकडे जाऊया.
चला.
पेशंट त्यांच्या सर्व तक्रारी डॉक्टरांना सांगतायत. त्यानंतर डॉक्टरांनी सांगितलेल्या तपासण्यांचे रिपोर्ट्स घेऊन ते पुन्हा डॉक्टरांना भेटायला आलेले आहेत.
ठीक आहे, आमचे रिपोर्ट.
तुमच्या रिपोर्ट्समध्ये रक्तातील साखरेचे प्रमाण वाढलेलं आहे. तसेच तुमची HbA1c 9 आहे, जे नॉर्मल रेंजपेक्षा जास्त आहे. HbA1c आपल्याला रक्तातील गेले 3 महिन्यातील साखरेचे प्रमाण सांगते. तुमच्या लक्षणांवरून आणि या तपासण्यांच्या रिझल्ट्सवरून तुम्हाला डायबिटीज झालेला आहे.
पण डॉक्टर, आमच्या घरी तर असं कोणाला आढळत नाही.
डायबिटीज हा फक्त अनुवंशिक नसून त्याला इतरही कारणे आहेत, जसे की असंतुलित आहार घेणे, व्यायाम न करणे, बैठे काम, स्थूलपणा.
हो, हे तर दिवस रात्र फक्त कॉम्प्युटर समोरच बसलेले असतात.
मग डॉक्टर, याचा उपचार काय आहे?
हा, आपण तुम्हाला औषधं चालू करूयात. उदाहरणार्थ मेटफॉर्मिन हे एक ओरल हायपोग्लायसेमिक औषध आहे. औषधाने काही होणार नाही, तुम्हाला तुमच्या जीवनशैलीमध्ये बदल करावे लागतील, जसे की दररोज अर्धा तास व्यायाम करणे, संतुलित आहार घेणे.
डॉक्टर, आता आम्हाला परत कधी भेटायला यावं लागेल?
दर 3 महिन्याला तुम्हाला रक्तातील साखरेचे प्रमाण मोजावे लागेल, यासाठी तुम्ही या.
ठीक आहे, चालेल डॉक्टर, धन्यवाद. एक नात तिच्या आजोबांना काही त्रास होतोय, त्यामुळे ती आजोबांना घेऊन डॉक्टरांकडे आलेली आहे.
नमस्कार काका, आज कसे काय आलात OPDला?
चालताना पायाला दुखतंय, पायाला जखम झाली आहे.
डॉक्टर, यांच्या पायाला एक महिना आधी जखम झाली आहे आणि अजूनही भरत नाहीये.
ही जखम कशी झाली?
माहिती नाही डॉक्टर, थोडे दिवस झाले अंधुक दिसत आहे, कदाचित तेव्हा पायाला जखम झाली असेल.
खरं सांगायचं तर डॉक्टर, यांना डायबिटीज आहे आणि ह्यांनी मनानेच गोळ्या बंद केल्या.
गोळ्या का बंद केल्या तुम्ही? PHC मध्ये पण गोळ्या फ्रीमध्ये मिळतात. ठीक आहे, आपण आधी पण तपास केला होता, तेव्हा पण तुमची साखर वाढलेली होती, तेव्हाच सांगितलं की आयुष्यभर गोळ्या चालू राहतील म्हणून. ठीक आहे, सध्यासाठी आपण ड्रेसिंग करून घेऊया, पण तुमची काळजी तुम्हालाच घेणे आहे. जर असाच निष्काळजीपणा चालत राहिला तर तुमचा पाय पण जाऊ शकतो.
काय बोलता काय डॉक्टर? मग या आजारावर उपाय काय?
एकदा आपण तुमची तपासणी करून घेऊया साखराची पुन्हा, आणि तुमच्या गोळ्या चालू ठेवायच्या नेहमी. किती वर्ष झाले त्यांना डायबिटीज होऊन?
एक साधारणतः 10 वर्ष झाले त्यांना डायबिटीज आहे.
10 वर्ष झाले असतील तर त्याचे दुष्परिणाम व्हायला लागले असतील आता.
कसले दुष्परिणाम?
डायबिटीजमुळे डोळ्यांच्या पडद्यावर, किडनीवर आणि नसांवर परिणाम पडतो. त्यामुळेच तुम्हाला जखम झालेली कळली नसावी. तर मग आता तुम्ही वर्षातून एकदा तरी किडनीच्या क्षमतेसाठी रक्ताची तपासणी करायला हवी आणि दर 6 महिन्याला डोळ्याची तपासणी करून घ्यायला हवी.
डॉक्टर, हे अजूनही खूप गोड खातात, काहीच पथ्य पाळत नाही. तुम्ही एकदा त्यांना नीट समजावून सांगा.
नाही नाही, गोड खाणं आता बंद करावं लागेल. गोळ्या वेळोवेळी घ्यायच्या. गोळ्या खाल्ल्या की तुमचं जे जेवण असतं ते पण वेळोवेळी घ्यायचं. गोळ्या घेऊन जेवण नाही केलं तर तुम्हाला चक्कर वगैरे येऊ शकतो, हे लक्षात ठेवा.
डॉक्टर, ही जी जखम आहे ती लवकरात लवकर बरी व्हावी आणि अजून चिघळू नये म्हणून काय उपाय करायला पाहिजे?
पायाची काळजी घेणे अति महत्त्वाचे आहे. त्यासाठी तुम्हाला पाय स्वच्छतेने धुवायचे, पुसायचं, कोरडं करायचं आणि एक MCR चप्पल म्हणून येते, ती जर तुम्ही घातली तर तुम्हाला पायाला जखम होणार नाही.
डॉक्टर, बघा, कधी कधी त्यांना खूप घाम येतो, अस्वस्थ वाटतं आणि चक्कर यायला लागते. त्यावेळी काय करायचं?
ते जर तुम्ही जेवण केलं नाही, औषधं घेतल्यानंतर साखर कमी झाल्यामुळे होतं, तर मग एक चॉकलेट नेहमी जवळ ठेवायचं. सोबतच एक डायबिटीजचं कार्ड असतं, ते नेहमी सोबत ठेवायचं. चुकून तुम्हाला कधी चक्कर वगैरे आला, पडला तर लोकांना कळेल की तुम्हाला डायबिटीज आहे आणि काहीतरी गोड खायला देतील.
धन्यवाद डॉक्टर.
तुम्ही सांगितलेल्या सर्व गोष्टी आम्ही नियमितपणे पाळू.
आहे. आयुष म्हणजेच आयुर्वेद, योगा, युनानी, सिद्ध आणि होमिओपॅथी याचा मॉडर्न मेडिसिन सोबत चांगला समावेश केला गेला आहे. याचं एक उदाहरणार्थ म्हणजे योग केल्याने जो आपलं ब्लड शुगर असतो त्याच्यावर चांगलं नियंत्रण येतं व त्याच्यासोबत ब्लड प्रेशरही कमी होतं. आणि या दोन्ही गोष्टी खूप खूप महत्त्वाच्या आहेत डायबिटीजवर नियंत्रण ठेवायला.
डॉक्टर, म्हणजे मी माझ्या जीवनशैलीत बदल आणून आणि ह्या योजना फॉलो करून डायबिटीज हा रोग टाळू शकते?
नक्कीच टाळू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला दोन महत्त्वाचे नियम लक्षात ठेवायचे आहे. पहिला म्हणजे दिवसातून किमान 30 मिनिटं तरी तुम्ही व्यायाम केला पाहिजे आणि दुसरा म्हणजेच की तुमचा जो आहार आहे त्याच्यात साखर आणि प्रक्रिया केलेले पदार्थ म्हणजेच प्रोसेस्ड फूड कमी केले पाहिजे आणि टाळले तर अतिउत्तम आहे. तर आता याच लाईफस्टाईल एज्युकेशन बद्दल सांगायला आमचे डायटिशियन येतील.
तुमच्या आहारामध्ये फळे, पालेभाज्या, कडधान्य, शेंगा इत्यादींचा फायबरयुक्त पदार्थांचा समावेश जास्त करू शकता. तसेच बेकरी फूड, प्रक्रिया केलेले मांस किंवा वडापाव, पिझ्झा इत्यादी पदार्थांचा तुम्ही टाळले पाहिजे. प्लस तुम्ही तुमचे जेवणाच्या वेळा बरोबर ठेवल्या पाहिजेत, कारण की त्याच्यामुळे तुमच्या रक्तातील साखरेचे प्रमाण कमी जास्त होऊ शकते.
धन्यवाद डॉक्टर, आम्हाला माहिती दिल्याबद्दल.
डायबिटीसला हरवूया.
आपल्या सवयी बदलूया.
डायबिटीसला हरवूया.
रोज व्यायाम करूया.
डायबिटीसला हरवूया.
साखर कमी खाऊया.
डायबिटीसला हरवूया.
हरवूया, हरवूया.
डायबिटीसला हरवूया.
धन्यवाद.